वेगळ्या पद्धतीनं FIR करतो, हे करतो, म्हणजे भीतीचं वातावरण तयार करायचं काम मोदी सरकार आणि निवडणूक आयोग करून राहिलं. त्यातल्या त्यात अमरावती जिल्ह्यात यशोमतीताई पडते, वीरेंद्रभाऊ जगताप पडते, मी पडतो. ह्या सीटा न पडणाऱ्या सीटा आहे. अरे, इथे वोट चोरी झाली आहे, आमची शोधाशोध सुरू आहे आणि आम्ही कोर्टात गेलो.
नमस्कार. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वाढदिवस साजरा केला जातो, परंतु अमरावती जिल्ह्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं सांगण्यात तात्पर्य अनिरुद्ध उर्फ बबलू देशमुख यांचा वाढदिवस येतो तर संपूर्ण महाविकास आघाडीचे नेते त्यांना वाढदिवसासाठी निश्चित येऊन येऊन वाढदिवस शुभेच्छा देतात. दादा, आमच्या स्टुडिओमध्ये तुम्ही आज आले आहात, सर्वप्रथम तुमचं धन्यवाद.
नमस्कार, धन्यवाद.
त्याचप्रमाणे कशा प्रकारे आज वाढदिवस साजरा झाला, काय सांगू शकता सगळ्यात महत्त्वाचं आमच्या प्रेक्षकांना?
वाढदिवस सकाळी 7 वाजता मी उठलो आणि 7 नंतर लोकांचं येणं सुरू झालं. पहिला केक मला वाटते काहीतरी 7:15 7:30ला कापला आणि नंतर सतत लोक येत गेले. 12:30 वाजेपर्यंत अमरावतीच्या घरी लोक येत गेले. नंतर 12:30ला मी अचलपूरला गेलो आणि 12:30ला अचलपूरला कार्यक्रम झाला आणि कार्यक्रमात मला वाटतं कमीत कमी 2,500 ते 3 हजार लोक आमचे प्रेमी हजर होते आणि तिथे एवढा मोठ्या प्रमाणात त्यांनी माझा सत्कार केला की मी भारावून गेलो.
वाढदिवस साजरे केला जातात दादा, परंतु सगळ्यात माझा आज तुमच्या वाढदिवसानिमित्त कृषी उत्पन्न बाजार समिती अचलपूर येथे रक्तदान शिबिर, कुठंतरी एका वाढदिवसानिमित्त काहीतरी योगदान द्यावं या निमित्ताने पक्षांच्या माध्यमातून कार्यकर्त्यांनी योगदान म्हणजे ब्लड डोनेटच्या माध्यमातून करण्यात आलं.
नाही, बरेचसे कार्यक्रम कार्यकर्त्यांनी ठेवले होते. मग ते अचलपूरला असो, चांदूर बाजारला असो, दर्यापूरला असो की अंजनगावला असो, पूर्ण जिल्ह्याभरच कार्यक्रम कार्यकर्त्यांनी ठेवले होते. कुठे रक्तदान शिबिर होते, कुठे दवाखान्यात फळ वाटप होतं, कुठं कोणांना शाल वाटप होतं, कुठे अपंगांना सायकल वाटप होतं. असे वेगवेगळ्या तऱ्हेचे कार्यक्रम कार्यकर्त्यांनी केले, मोठ्या प्रमाणात केले.
अनिरुद्ध उर्फ बबलू देशमुख यांचं कुठेही नाव निघतोय तर एक असा दांडगा अनुभव भारतीय राष्ट्रीय काँग्रेसमध्ये पाहायला मिळतोय.
गेले आता मला 13 वर्ष जिल्हा ग्रामीणचा अध्यक्षपद होऊन झालं आणि ह्या 13 वर्षात काँग्रेस कशी वाढल ह्याच हिशोबाने माझे कार्यक्रम सुरू असतात. कानाकोपऱ्यात गावागावात काँग्रेस पोचवली आणि सतत ह्या जिल्ह्यात 2014च्या लाटेत मोदीच्या लाटेत इथे काँग्रेस स्टँड राहत. पण आता जे 2024चं इलेक्शन झालं, निवडणूक झाली, विधानसभेची निवडणूक झाली आणि लोकसभेची झाली. लोकसभेत आपले खासदार निवडून आले महाविकास आघाडीचे, काँग्रेसचे. पण विधानसभेत पूर्णच्या पूर्ण सीटा काँग्रेसच्या इथे पडल्यात, पूर्ण महाराष्ट्रात पडल्या. मग ते बाळासाहेब थोरात असो, पृथ्वीराज बाबा चव्हाण असो, की आणखीन मोठे मोठे नेते लोक आमचे इथे पडले. त्याचं एकमेव कारण आता सध्या आंदोलन आमच्या राहुल गांधींनी जे बिहारमध्ये चालू आहे, वोट चोरी, हाच प्रयत्न केला नाही आहे, सत्य तेच आहे जे राहुल गांधी सांगून राहिले, पुरावा देऊन सांगून राहिले, तरी त्यांचं ऐकायच्या शिवाय त्यांच्यावर वेगळ्या पद्धतीनं FIR करतो, हे करतो, म्हणजे भीतीचं वातावरण तयार करायचं काम मोदी सरकार आणि निवडणूक आयोग करून राहिलं.
सत्य काय आहे समोर आणण्याचा प्रयत्न केला जात आहे. एखाद्या व्यक्तीने अपराध केला तर त्याच्यावर गुन्हा दाखल केला जातो, परंतु परिस्थिती काँग्रेस हे निर्वाचन आयोगावर आक्षेप घेत आहे, पण भारतीय जनता पार्टी काऊन अंगावर घेतोय?
निवडणूक आयोगावर ऑप्शन चालू आहे राहुल गांधीचं आणि BJP त्याचे उत्तरे देऊन राहिलं. कारण BJP जे सत्तेवर आलं ते होट चोरीनं सत्तेवर आलं. एक महादेव मतदारसंघ कर्नाटकचा, ज्याचं ते पूर्ण विश्लेषण राहुलजी गांधींनी सांगितलं. पण आता महाराष्ट्रातही तीच परिस्थिती आहे. त्यातल्या त्यात अमरावती जिल्ह्यात यशोमतीताई पडते, वीरेंद्रभाऊ जगताप पडते, मी पडतो. ह्या सीटा न पडणाऱ्या सीटा आहे. अरे इथे वोट चोरी झाली आहे, आमची शोधाशोध सुरू आहे आणि आम्ही कोर्टात गेलो.
त्याचप्रमाणे सगळ्यात महत्वाचं आहे, आता येणाऱ्या निवडणुका नगरपंचायत, त्या नगर परिषद आणि त्या अनुषंगाने अमरावती जिल्ह्यामधील वर्चस्व असलेलं जिल्हा परिषदची स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक कुठेतरी बबलू देशमुख यांचं कुठेतरी नाव निघतं, हे एवढं निश्चित.
तर जिल्हा परिषदची निवडणूक असो, गेल्या 2-4 जिल्हा परिषदच्या निवडणुका माझ्या जिल्हा अध्यक्षपदाच्या ह्याच्यात झाल्या. दोनदा मी जिल्हा परिषदचा अध्यक्ष राहिलो आणि सतत जिल्हा परिषदची सत्ता आतापर्यंत मी काँग्रेसच्या जवळ ठेवली आणि काँग्रेसने काँग्रेसच्या जवळ ठेवली. आताही परिस्थिती सत्तेवर निवडणूक झाली तर सत्तेवर काँग्रेस नाही आणि काँग्रेसचा झेंडा जिल्हा परिषदला राहील, पंचायत समितीला राहील, नगर परिषद.
विधानसभेच्या निवडणुका आणि लोकसभेच्या निवडणुका महाविकास आघाडी मिळून लढवल्या गेल्या, परंतु आज जिल्हा परिषद स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका स्वबळावर लढवल्या जाईल का महाविकास आघाडी मिळून लढवल्या जाईल?
नाही, महाविकास आघाडी काही हरकत नाही, महाविकास आघाडीचा निवडणुकीनंतर राहील, कारण निवडणुका आतापर्यंत ज्या जिल्हा परिषदच्या, पंचायत समितीच्या आणि नगरपालिकेच्या निवडणुका या 10 वर्षात निवडणूक लढवल्या गेल्या, हा आघाडीवर नाही लढवल्या गेल्या, आघाडीनंतर झाली. म्हणून हा स्वबळावरच निवडणुका लढवल्या जातील आणि निवडणुका झाल्यानंतर आघाडीची आवश्यकता पडली तर आघाडी केल्या जाईल, महाविकास आघाडी तयार होईल.
याचप्रमाणे समजावं लागेल अमरावती शहरामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये जिल्हा परिषदमध्ये काँग्रेसचं एक चांगलं वोट बँक असं म्हणून समजावं लागेल.
नाही, काँग्रेसची वोट बँक नाही, ही सरकार जी आता राज्यावर बसली आहे, बीजेपीची सरकार बसली आहे, त्यांनी जे वातावरण तयार करून टाकलं आहे, शेतकऱ्यांच्या विरोधात आहे, सुशिक्षित बेकारांच्या विरोधात आहे, साधारण जनतेच्या विरोधात आहे, सर्व समाज यांच्यावर नाराज आहे. त्या कारणानं त्याचा त्या निवडणुकीत त्याचा चांगला परिणाम होईल असं मला वाटतं.
मागील विधानसभेच्या निवडणुकीमधील निवडणुका होत राहतात, परंतु ज्या वेळेसपासून माजी आमदार बच्चू कडू हे सुद्धा उभे होते, त्यांच्या विरोधात अनिरुद्ध उर्फ बबलू देशमुख होते, परंतु या निवडणुकीमध्ये असं वाटत होतं की भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे बबलू देशमुखच निवडून येतील, हे सगळं निश्चित झाल्यासारखं झालं होतं.
नाही, हमखास काँग्रेसची सीट, आपली सीट, माझी सीट निघायला पाहिजे होती. कुठलंच कारण नाही, वोट चोरी झाली नसती तर आपली माझी सीट निघाली असती, यशोमती ताईची सीट निघाली असती आणि वीरेंद्र जगतापची सीट निघाली. या सर्व वोट चोरीमुळं या सीटा पडल्या. हे चोरीचं सरकार महाराष्ट्रावर बसलं आणि भारतावर बसलं.
कुठेतरी याला कुठेतरी थांबल्या गेलं पाहिजे, यासाठी प्रयत्न अमरावती जिल्ह्यामधील तर वरच्या स्तरापर्यंत कसं होईल?
नाही, याच्यासाठी आमचे नेते राहुलजी गांधी यांचे आंदोलन सुरू आहे, रॅली सुरू आहे, आता सध्या बिहारमध्ये त्या पद्धतीनं सुरू आहे आणि आमचेही कार्यक्रम सुरू आहे. आता 8-10 दिवसाच्या आधी आमची रॅली होती, मशाल रॅली होती, वोट चोरच्या बाबतीतच होती आणि हा सतत याच्यावर काम चालू राहील. जोपर्यंत हे बॅलेटवर निवडणुका होणार नाही तोपर्यंत काँग्रेसचा लढा.
जिल्ह्यातूनच नव्हे तर संपूर्ण तालुकाध्यक्ष ठिकाणी तुम्ही मशाल रॅलीचं एक रूप देण्याचा प्रयत्न केला. काय संदेश असा होता की जनतेला काय असा संदेश देण्यासारखा होता?
नाही, नाही, मशाल रॅलीचा विषयच असा होता की मशाल रॅली याच्यासाठी काढल्या गेली की हा वोट चोर, जे वोट चोरी झाली ते लोकांपर्यंत गेली पाहिजे, ते कुठंतरी थांबलं पाहिजे, त्यासाठी आमचे आंदोलनं सुरू झाले.
त्याचप्रमाणे अमरावती शहरमध्ये महानगरपालिकाच्या निवडणुका लागणार आहे एवढं निश्चित आहे, परंतु संपूर्ण भाजप असो की शिंदे गट असो की राष्ट्रवादी अजित पवारचा गट असो, त्याच्यामध्ये सांगण्याचं तात्पर्य केलं जातं. जशा माजी खासदार नवनीत राणा ह्या सुद्धा सांगतात की येणाऱ्या काळामध्ये महापौर आमचाच राहील. त्याच अनुषंगाने अजितदादांचे संजूभाऊ खोडके विधान परिषदवर निवडून आले, ते सुद्धा म्हणतात महापौर आमचाच राहील. मग काँग्रेसचं काय?
नाही नाही नाही, जिल्हा परिषदला काँग्रेसची सत्ता राहील आणि महानगरपालिकेला काँग्रेसची सत्ता राहील, त्यात दुमत नाही.
त्याचप्रमाणे येणाऱ्या याच्या जिल्हा परिषद अध्यक्ष कोण?
नाही, अध्यक्ष आता आरक्षणच नाही निघाला तर अध्यक्ष आतापासून सांगता येणार आहे.
नाही, आरक्षण पडलं तरी होईल, परंतु अध्यक्ष राहील कोणत्या पक्षाचा हे सगळ्यात महत्वाचा प्रश्न आमच्या प्रेक्षकांना सांगावं.
नाही, काँग्रेसचा अध्यक्ष जिल्हा परिषदला काँग्रेसचाच राहील, कोण्याही हालतीत काँग्रेसचा राहील आणि काँग्रेसचीच सत्ता येईल.
आपल्यासोबत होते अनिरुद्ध उर्फ बबलू देशमुख. संपूर्ण स्थानिक स्वराज्य संस्थेच्या विषयावर त्यांनी संपूर्ण लोकाजोखा देण्याचा प्रयत्न केला, परंतु आज सकाळपासून त्याच्या वाढदिवसानिमित्त मतदान हा एक वेगळा क्षण असतो, परंतु वाढदिवस हा सगळ्यात महत्वाचा क्षण असतो. परंतु भारतीय राष्ट्रीय काँग्रेसमध्ये अमरावती शहरामध्ये बबलू देशमुख यांची एक छवी पक्षासाठी स्वतःचं बलिदान देऊन पक्षाला मोठं कसं करण्याचा प्रयत्न केला जातो हे त्यांनी आज सिद्ध करून दिलेलं आहे. कॅमेरामन के साथ नासिर शाह, APJ news, Amravati.